प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्हा परिषद शाळेत विविध कार्यक्रमाचे आयोजन. सांस्कृतिक कार्यक्रमात चिमुकल्या विद्यार्थिनींनी प्रेक्षकांची मने जिंकली. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यात असलेल्या देवडोंगरी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन उत्साहात संपन्न झाला. त्या निमित्ताने विद्यार्थ्यांना खेळ स्पर्धेचे बक्षीस वितरण तसेच सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. 76व्या प्रजासत्ताक दिन उत्साहात निमित्ताने शाळेच्या शिक्षकांनी सकाळी ढोल ताशाच्या गजरात विद्यार्थ्यांची संपूर्ण गावात जनजागृती प्रभात फेरी काढली. यावेळी विद्यार्थ्यांनी प्रजासत्ताक दिनाचा विजय असो या जयघोषाने देवडोंगरी परिसर दुमदुमून गेला होता. वातावरण ग्रामस्थ सहभागी झाले होते. देवडोंगरी ग्रामपंचायत कार्यालयातील प्रथम ध्वजारोहण करण्यात आला. नंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हिरामन दोडके यांच्या हस्ते ध्वजवंदन, ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शालेय क्रीडा स्पर्धेत विजयी झालेल्या विद्यार्थ्यांना सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. नंतर शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी सामूहिक नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. यावेळी ग्रामस्थांनी विद्यार्थ्यांचे कौतुक व अभिनंदन केले. सहभागी विद्यार्थ्यांना प्राध्यापक शिक्षिका श्रीमती छाया जाधव यांनी मार्गदर्शन केले. स्वतःचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी व प्राध्यापक शिक्षक सदाशिव सुडे यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक दौलत टोपे यांनी तर मुख्याध्यापक भाऊराव पाजी यांनी उपस्थितांचे आभार मानले. यावेळी ग्रामस्थ व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.